निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News. Mahayuti सरकारमुळं गरजवंतांना घरकुलाचा लाभ मिळालाय. पंचायत समितीत लाभार्थ्यांना आमदार खताळ यांच्या हस्ते मंजूर घरकुलाचं प्रमाणपत्राचं वाटप करण्यात आलं. त्याप्रसंगी आमदार खताळ बोलत होते. संगमनेर तालुक्यात घरकुल वाटपावरून यामागे राजकारण झालं, परंतु येथून पुढे घरकुल वाटपाचं काम अत्यंत पारदर्शीपणे केलं जाईल. ज्याला खऱ्या अर्थानं घरकुलाची गरज आहे अशा गरजवंतांना घरकुलाचा लाभ दिला जाईल, असं प्रतिपादन आमदार अमोल खताळ यांनी केलंय. संगमनेर पंचायत समिती सभागृहात तालुक्यातील 7145 लाभार्थ्यांना घरकुल लाभार्थ्यांच्या बँक खात्यावर पहिला हप्ता ऑनलाईन जमा करण्यात आलाय. त्याचबरोबर प्रमाणपत्र लाभार्थ्यांना आमदार अमोल खताळ यांच्या हस्ते देण्यात आलं. यावेळी आयोजित कार्यक्रमात आमदार खताळ हे बोलत होते. व्यासपीठावर संगमनेर पंचायत समितीचे सहाय्यक गटविकास अधिकारी राजेंद्र ठाकूर, तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर सुरेश घोलप, गुंजाळवाडीचे भाजप नेते रोहिदास गुंजाळ, सार्वजनिक बांधकाम उपविभागाचे उपअभियंता गणेश गुंजाळ, लघु पाटबंधारे विभाग उपअभियंता हितेंद्र गव्हाळे, कृषी अधिकारी वाळीबा उघडे व रामराव कडलग, विस्तार अधिकारी मदन शेवाळे, राजेंद्र कासार, काशीनाथ सरोदे, सदानंद डोखे, श्रीमती भाग्यश्री शेळके आदी मान्यवर उपस्थित होते.
येणाऱ्या कालावधीमध्ये तुम्ही ज्या पद्धतीने आमच्या या महायुती सरकारला मोठ्या मताधिक्याने विश्वास टाकला, आमच्या लाडक्या बहिणी असतील, लाडके भाऊ असतील, या सगळ्यांनी विश्वास टाकून पुन्हा एकदा महायुती सरकारला काम करण्याची संधी दिली आणि त्याची सुरुवात म्हणजे आता ही झाली. येणाऱ्या पुढील कालावधीमध्ये सुद्धा जे काही आपल्या भागातील घरकुलापासून वंचित राहिले त्यांचा जो सर्वे होईल तो सुद्धा आपल्या संगमनेर तालुक्यामध्ये पारदर्शक अशा पद्धतीने घेतला जाईल. ज्याला घराची गरज आहे त्यालाच कसा घरकुलाचा लाभ मिळेल. ज्या पद्धतीने मोदी साहेबांनी सांगितलं प्रत्येकाला घर द्यायचंय, परंतु ते देताना यापूर्वी बऱ्यापैकी राजकारण होत होतं, डावललं जात होतं. यापूर्वी कालावधीमध्ये आपल्या संगमनेर तालुक्यामध्ये असा प्रकार होणार नाही, गरजूवंताला घर निश्चित मिळालं जाईल. ज्या पद्धतीने आता फडणवीस साहेबांनी सांगितलं रेती संदर्भातलं, तर संगमनेरमध्ये सुद्धा जी मागील कालावधीमध्ये घरकुलाला अडचण आली, माझी तुम्हाला सर्वांना विनंती राहील, मी याबाबत आता वरतून तर आदेश येतीलच, सूचना येतीलच, मी सुद्धा तहसीलदार साहेब, प्रांत साहेबांना सूचना करतोय का यापुढील कालावधीमध्ये जे घरकुल आज मंजूर झाले, ज्यांचे काम करायचे त्यांना वाळू वाचून ते काम बंद राहणार नाही, अडणार नाही, यासाठी लवकरच एक तालुका स्तरावरती वाळूपासून तुम्हाला कोणालाही घरकुलापासून वेळ लागणार नाही याची काळजी घेतल्या जाईल.
घरकुलाचे बांधकाम करताना वाळू मिळण्यास लाभार्थींना अनेक अडचणी आल्या होत्या, परंतु आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी घरकुलाच्या बांधकामासाठी वाळू मोफत देण्याचं धोरण जाहीर केलं आहे. त्यामुळे आता घरकुलांना मोफत वाळू उपलब्ध करून द्यावी अशा सूचना आपण प्रांताधिकारी आणि तहसीलदार यांना दिल्या असल्याचं आमदार अमोल खताळ यांनी सांगितलंय. या कार्यक्रमाचं प्रस्ताविक व स्वागत प्रभारी गटविकास अधिकारी राजेंद्र ठाकूर यांनी केलं, तर सूत्रसंचालन कक्ष अधिकारी राजेश तिटमे यांनी करून उपस्थितांचं आभार मानलंय. Rajsatta news bureau, Sangamner. विनामूल्य आरोग्य शिबिर मर्यादित कालावधीसाठी व मर्यादित रुग्णांसाठी चालू आहे. शिबिरामध्ये नोंदणी झालेल्या महिलांना माफक वैद्यकीय तपासणी, त्यानंतर वैद्यकीय शास्त्रीय कारणास्तव शस्त्रक्रियेची आवश्यकता असल्यास माफक दरामध्ये गर्भाशय शस्त्रक्रिया केल्या जातील. तेव्हा नाव नोंदणी व अधिक माहितीसाठी संपर्क करा doctor Kanade hospital, Nagar Manmad road, ग्रामीण रुग्णालयाशेजारी, राहता. Mobile number 8208423324.